तुम्ही कधी गिर्यारोहण केलंय? काही काही लोकांना गिर्यारोहण म्हणजे अत्यंत आकर्षक आणि उत्साहवर्धक गोष्ट वाटते, कारण त्यांना आकर्षण असते त्या शिखराचे. त्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी असलेला प्रवास कितीही अवघड असला तरी शिखरावरती पोहोचल्यावरती जे अप्रूप वाटणारे त्या अप्रूप आणि त्या शिखराचे आकर्षण नेहमीच गिर्यारोहकांना असते. असेच अप्रूप वाटणारे अद्वितीय असामान्य व्यक्ती म्हणजेच सर एडमंड हिलरी, ज्यांनी जगातील सर्वात उंच शिखर म्हणजेच माउंट एव्हरेस्ट सगळ्यात पहिल्यांदा सर करण्याचे एक उत्तम कामगिरी केलेली आहे. तर कोण होते हे एडमंड हिलरी? आजच्या भागात आपण त्यांची माहिती घेणार आहोत. हिलरी सोळा वर्षाचे असताना त्यांची सहल माउंट रुआहोपो येथे गेली. तेव्हापासून त्यांना गिर्यारोहणाचे आकर्षण वाटू लागले. यापूर्वी कधीही न पाहिलेल्या पर्वतावरील बर्फाचे त्यांना अप्रूप वाटले. त्यांच्या हे देखील लक्षात आले होते की आपण जरी निसर्गतःच खेळाडू नसलो तरी बरोबर भटकणाऱ्या इतर मुलांच्या मानाने आपली शारीरिकदृष्ट्या भक्कम आहोत आणि आपल्यात सहनशीलता देखील बरीच आहे. स्टीव्ह जॉब म्हणतात की you can't connect the dots looking forward, you can only connect them looking backwards. So you have to trust that dots will somehow connect in your future. तसेच हिलरी देखील आपल्या आयुष्याचे डॉट्स जोडत होते. त्यांनी दोन वर्ष न्यूझीलंडमधील हवाई दलात काम केले, परंतु अपघात झाल्यामुळे त्यांना हवाई दे दल सोडावा लागला. दुसऱ्या महायुद्धापूर्वीच एक दिवस आपण एव्हरेस्ट सर करणार आहोत हे स्वप्न त्यांनी आपल्या मित्रांना सांगितले. तेव्हा कोणीच त्यांच्यावरती विश्वास ठेवला नाही. त्यानंतर ते आपल्या वडिलांच्या व्यवसायात पडले. नंतर ते न्यूझीलंडच्या अल्पाईन क्लबचे सभासद झाले. माउंट कुकच्या पहिल्या चढाईत त्यांनी भाग घेतला आणि त्यानंतरचा सर्व वेळ एव्हरेस्टची चढाईची तयारी करण्यासाठी वापरला. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये त्यांनी हिमालयाची पहिली सफर केली आणि पुढील वर्षी ते ब्रिटनच्या एव्हरेस्ट प्रशिक्षण गटात सामील झाले. आणि अखेर एकोणतीस मे एकोणीसशे त्रेपन्नला न्यूझीलंडचे सर एडमंड हिलरी आणि नेपाळी शेर्पा तेन्झिंग नोर्गे यांनी एकोणतीस हजार अठ्ठावीस फूट म्हणजे आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर उंचीच्या पृथ्वीवरील सर्वात उंच एव्हरेस्ट या शिखरावर पाय ठेवले. तोपर्यंत मानवाला एव्हरेस्ट चढता येईल का हे देखील माहीत नव्हते. जॉर्ज मॅलरी यांना एकदा विचारलं होतं, एव्हरेस्टवर का चढायचे? त्यावर त्यांनी उत्तर दिलं, तो तिथे आहे म्हणून. आपण आपली कल्पकता ताणली तर अशी अनेक आव्हानं आपल्याला सापडतील. साहस हा आपल्या आंतरिक ओढीचा एक भाग आहे आणि आपल्यातील प्रत्येक जण आपल्या क्षमतांचा, मर्यादांचा चाचपणी करीत असतोच. म्हणूनच आपण एव्हरेस्टकडे अगदी सहज खेचले जातो.
कारण ते जगातील सर्वात उंच शिखर आहे. जगातील सर्वोत्तम गोष्ट मानवी मनाला सदैव भुरळ घालते आणि आपण एव्हरेस्टकडे खेचले जातो. आपला प्रत्येकाचा एव्हरेस्ट वेगवेगळा असूच शकतो, परंतु ते सर करण्याचे आव्हान एकच असले तरी ते पेलण्याची कारणं मात्र वेगवेगळी असतात. एव्हरेस्ट हे शिखर सर करणे हे माणसाच्या वैयक्तिक संघर्षावर विजय मिळवण्याचे सर्वोच्च प्रतीक आहे. रूपकात सांगायचं तर एव्हरेस्ट हा साधा आणि शुद्ध माणूस विरुद्ध निसर्ग यांचे प्रतीक आहे. निसर्गावर मात करण्यासाठी, त्याला जिंकण्यासाठी माणसात अत्यंत आंतरिक मूलभूत इच्छा असते. मा म्हणूनच जोपर्यंत माणूस आणि एव्हरेस्ट यांचे अस्तित्व आहे तोपर्यंत साहसी माणूस हा एव्हरेस्टकडे खेचला जाईलच, मग तो कोणत्याही देशाचा, वंशाचा किंवा संस्कृतीचा का असेना. मला असे वाटते की ज्यांनी एव्हरेस्ट जिंकला आहे किंवा बघितला आहे त्यांच्या तो रक्तात भिनतो. मानवी मनाला अगदी मनापासून विश्वदर्शनाची ओढ असते आणि एव्हरेस्ट हा असा बिंदू आहे की तिथे पृथ्वीवरची सर्वात उंच जागा आणि त्यावरील अनंत आकाश आहे. याच बिंदूवरून पृथ्वीवरील मानवाला संपूर्ण विश्वाचे उत्तम दर्शन होऊ शकते आणि म्हणूनच या अत्यंत या ओढीमुळे संपूर्ण मानवजातीची पावले परिणामांची पर्वा न करता आणि भौतिक मिळकतीचा म्हणजे मला काय मिळेल यातून या संकुचित विचारा विचार न करता एव्हरेस्टकडे खेचली जात असावी. मग आजच्या या भागातून हिलरीकडून तुम्ही काय शिकलात आणि एव्हरेस्टचं आकर्षण कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.